हातकणंगले लोकसभेसाठी प्रत्येक गावातून मराठा समाजाचे दोन उमेदवार निवडणूक लढवणार, हातकणंगले बैठकीत निर्धार. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनात लाखो समाज बांधव सहभागी झालेत. त्यात राज्य सरकारकडून मराठा समाजाला सरसकट 10% आरक्षण जाहीरही करण्यात आलंय. मात्र मराठा समाजाला हे आरक्षण मान्य नसून मराठा आंदोलकांनी ओबीसीच्या कोट्यातूनच आरक्षणाची मागणी करत आपलं आंदोलन सुरूच ठेवलंय. यातच सरकारची कोंडी करण्यासाठी मराठा समाजाकडून गावागावातून आगामी लोकसभेसाठी उमेदवार उभे करून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय आज हातकणंगले येथे झालेल्या बैठकीत घेण्यात आला. मराठा समाजाला 10% आरक्षण देऊन सरकार मराठा समाजाची फसवणूक करत असून मनोज जरांगे पाटील यांच्या समाजाच्या हितासाठी चालू असलेलं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून चालू आहे. मात्र आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील मराठा समाज हा प्रत्येक गावातून उमेदवार देईल, यासाठी गावोगावी बैठका घेऊन प्रत्येक गावातून लोकसभेसाठी उमेदवार उभे करून लोकवर्गणीतून त्यांचा निवडणूक प्रक्रियेचा खर्च करण्याचाही हातकणंगले येथे झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी ठरवल्याप्रमाणे प्रत्येक तालुक्यात बैठकीचं नियोजन करण्यात आलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील पन्हाळा, शिरोळ, शाहूवाडी, शिराळा, वाळवा या तालुक्यांमध्ये बैठकांचं नियोजन करून प्रत्येक गावातून उमेदवार उभे करण्यासाठी नियोजन करण्यात आल्याची माहिती मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आली आहे. या बैठकीस हनुमंत पाटील, नंदकुमार नाईक, सुभाष चव्हाण, नितीन इंगवले, विनायक पवार, सुरेश इंगवले, अमोल चव्हाण, उत्तम नलवडे यासह मराठा बांधव उपस्थित होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून हनुमंत पाटील यांचा पहिला उमेदवारी अर्ज दाखल करून याची सुरुवात होणार आहे. पाटील हे मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक म्हणून कार्यरत आहेत. मुख्य आंदोलक जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखालीच इथून पुढची दिशा ठरणार असून इच्छुकांनी तयारी देखील चालू केली आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.
जय शिवराय. आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या मराठा समाजाची दिशा ठरवण्याच्या दृष्टीनं हातकणंगले तालुका सकल मराठा समाजाची बैठक झाली. या बैठकीमध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्या पद्धतीनं प्रत्येक गावोगाव दोन उमेदवार देऊन सरकारनं जो आमचा वचपा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, सरकारनं जी मराठा समाजाची दिशाभूल केलेली आहे, तर त्याचा सरकारचा वचपा काढण्यासाठी आम्ही प्रत्येक गावोगाव दोन उमेदवार देऊन सरकारचा वचपा काढण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि प्रत्येक गावोगाव दोन उमेदवार हातकणंगले तालुक्यामध्ये देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि त्यासाठी प्रत्येक गावातल्या सकल मराठा समाजाच्या कमिटीनं त्यांचा खर्च थोडे थोडे पैसे काढून त्यांचा खर्च करायचा आहे आणि त्यांना गावामधून ताकद द्यायची आहे. आणि ह्यासाठी आम्ही उद्यापासून प्रत्येक गावोगाव बैठका, त्याचबरोबर मार्गदर्शन ह्यासाठी आम्ही उद्यापासून प्रत्येक गावोगाव चालू करत आहोत. एवढंच बोलतो. जय शिवराय.